दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
Navi mumbai महानगरपालिकेच्या मालमत्ता कर विभागाने कर थकबाकी असलेल्या जप्त मालमत्तांची लिलावाद्वारे विक्री करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. Navi mumbai महानगरपालिका क्षेत्रातील एकूण 8 वॉर्डमधील 454 जणांना नोटीस बजावण्यात आल्या आहेत. त्या अनुषंगाने जप्तीची कारवाई प्रस्तावित असलेल्या मालमत्ताधारकांनी आपली थकीत मालमत्ता त्वरित भरावी, असे आवाहन पालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांच्या वतीने करण्यात आले आहे. अन्यथा जप्त मालमत्तावर एप्रिल 2025 पासून लिलाव करण्यात येईल, असे देखील सूचित करण्यात आले. कर थकबाकीदारांना कर भरणा करताना आर्थिक दडपण न येण्यासाठी Navi mumbai महानगरपालिकेने 10 मार्च 2025 पासून अभय योजना सुरू केली आहे. थकीत कराच्या विलंब शुल्कावर 50% सूट देणाऱ्या अभय योजनेचा 31 मार्च 2025 पर्यंत लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले. सुट्टीच्या दिवशी Navi mumbai महानगरपालिकेचे मुख्यालय व इतर विभागीय कार्यालयांमध्ये कर भरणा केंद्र सकाळी 10 ते सायंकाळी 5 यावेळेस सुरू राहतील, याची नोंद घ्यावी, असे देखील महानगरपालिकेमार्फत सूचित करण्यात आले आहे.
दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.